Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आता सकाळच्या वाजलेले आहेत पावणे दहा आणि आता आमचे नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आज थोडं आम्ही उशिराच उठलो होतो, कारण साहेब काल बदलापूर बंद असल्यामुळे साहेब तिकडेच थांबले होते मुंबईमध्ये आणि त्यांना काही ये येता आलं नाही, त्यामुळे ते तिकडेच थांबले होते. आणि प्लस मुलीचं कॉलेजला पण सुट्टी होती आणि मुलाची थोडीशी तब्येत खराब आहे, म्हणजे आता झाली व्यवस्थित, थोडंसं तरी औषधं वगैरे चालू आहेत, त्यामुळं तो पण शाळेत गेला नाही. आणि त्यामुळं म्हणजे सकाळी लवकर उठायची काही गरजच पडली नाही. आणि आम्ही म्हणजे सकाळी सात वाजता उठलो आणि त्यानंतर मग चहा नाश्ता वगैरे झाला. आणि आता इथे कामाला सुरुवात करणार आहे मी. तर इथे हे मुसरे भांडे वगैरे पडलेले आहेत बघा, तर हे अगोदर हे मुसरे भांडे वगैरे घासते, किचन क्लीन करते. आणि त्यानंतर इथे बघा ही बाल्कनीची काय परिस्थिती झाली, तर इथं सगळं बाल्कनीमध्ये चिखलच चिखल झाला आहे अशा प्रकारे, कारण काल संध्याकाळी पाऊस पडत होता आणि पाऊस पडल्यामुळं म्हणजे ह्या रोपांमध्ये खूप फुल पाणी भरलं होतं आणि त्यामुळं मग रोपं खराब होतील, त्यामुळं मग मी हे काय केलं, हे थोडंसं असं क्रॉस करून घेतली फुलदाणी आणि त्यातलं पाणी काढलं, तर त्यामुळे इथं सगळं चिखलच चिखल झाला आहे. तर आता हे सगळं मला घासून घ्यावी लागेल बाल्कनी. आणि त्याच्या अगोदर हे बाकीचे मी कामं करून घेते, म्हणजे कपडे धुवायचं, हे भांडे वगैरे घासायचे, लादी पुसायचं, हे कामं मी करून घेणार आहे. आणि चला तर मग आता कामाला सुरुवात करते. आणि फ्रेंड्स, सर्वात अगोदर मी इथे भांडे घासण्यापासून सुरुवात केली, म्हणजे किचन अगोदर मी क्लीन करून घेते, त्यानंतर मग बाकीची कामं करते. आणि तोपर्यंत म्हणजे कपडे भिजायला घातलेत निरम्यामध्ये, तर तोपर्यंत माझी ही बाकीची कामं होईपर्यंत कपडे भिजून पण होतील. आणि प्लस वैभवची आंघोळ पण बाकी आहे, तर त्याची आंघोळ वगैरे होईपर्यंत माझं हे किचन क्लीन करून होईल. आणि आता भांडे वगैरे घासून झाल्याच्यानंतर मी लगेच हा गॅस स्टोव घासून घेते व्यवस्थित. आणि गॅस स्टोव म्हणजे मी एक म्हणजे मऊ कात्यानेच घासून घेते, जास्त हार्ड कात्याने घासत नाही. आणि त्यानंतर गॅस स्टोवला मी कधीच पाण्याने वगैरे धुवत नाही, कारण पाणी वगैरे बर्नरमध्ये वगैरे जाऊ शकतं किंवा बटनामध्ये जाऊ शकतं आणि त्यामुळं म्हणजे गॅस लिकेज होण्याची शक्यता असते. त्यामुळं मग सहसा मी हे गॅस कधी पण मी स्क्रब केला तर मग हे कपड्यानेच असं पुसून घेते व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित आपल्याला बटणं वगैरे पण पुसता येतात आणि काही लिकेज वगैरे होण्याचा पण काही प्रॉब्लेम राहत नाही शिल्लक.
आणि त्यानंतर हे जे स्टँड मागवलं होतं मी, म्हणजे बरण्या वगैरे ठेवण्यासाठी जे स्टँड मागवलं होतं, तर ते म्हणजे मी आणल्यापासून जसं हे सेट केलं आहे तसं ते मी तिथून काढलंच नव्हतं. आणि त्यामुळं म्हणजे त्या स्टँडच्या खाली वगैरे काही थोडीफार धूळ वगैरे जमा झाली होती, त्यामुळं हे सगळं मी काढून घेतलं. आणि त्यानंतर हे आता किचन प्लॅटफॉर्म पण इथला घासून घेते आणि हे पार्टिशन म्हणजे हे टाईल्स वगैरे हे पण घासून घेते. आणि किचनच्या किंवा घराच्या काही असे ठिकाणं असतात, काही अशा जागा असतात की जिथे आपण रोजच्या रोज क्लिनिंग नाही करू शकत. तर अशा ठिकाणी कधीतरी म्हणजे आठ दहा दिवसातून एकदा तरी कमीत कमी असं क्लिनिंग केली पाहिजे. आणि हे जे भरण्या स्टँड आणलं आहे तर ते म्हणजे इकडं तिकडं हलवता येत नाही, म्हणजे पूर्ण भरण्या वगैरे काढावं लागतात. त्यामुळं मी रोजच्या रोज इथं क्लिनिंग नाही करू शकत. त्यामुळं मी आज काढलं हे सगळं आणि हे सगळं भिंती वगैरे सगळं घासून घेतल्या आणि सगळं व्यवस्थित केलं. आणि याच्या खाली पण म्हणजे थोडंसं धूळ जमली होती, तर आता हे पूर्ण कानाकोपरा किचनचा मी घासून घेतला आहे. आणि रोजची जी आपली डेली बेसिकची कामं असतात ती करत जर आपण रोज एखादं काम असं जर केलं, म्हणजे जे आपण रोज नाही करू शकत असं जर काम एखादं केलं आपण एक्स्ट्रा, तर म्हणजे एखाद्या दिवशीच आपल्याला डीप क्लिनिंगचं वगैरे काही असं लोड पडत नाही. त्यामुळं रोज थोडं थोडं असं एखादं काम एक्स्ट्रा केलं पाहिजे, ज्यामुळं म्हणजे आपलं घर पण स्वच्छ राहतं आणि प्लस आपल्यावरती म्हणजे एकदाच काहीतरी लोड वगैरे येत नाही कामाचा. आणि फ्रेंड्स, आज सगळ्यात अगोदर म्हणजे उठल्या उठल्या मी आंघोळच केली आणि त्यानंतर म्हणजे बाकीचे सगळी कामं सुरुवात केली. पण तसं तर मी रोज असं करत नाही. रोज मी अगोदर सगळी क्लिनिंगची कामं वगैरे सगळे उरकून घेते आणि त्याच्यानंतरच मग आंघोळ करते. कारण असं अगोदर आंघोळ केलं ना मग हे कपडे वगैरे भिजतात काम करताना आणि खराब होतात आणि ते ओले कपडे जर आपण दिवसभर घातले तर मग ते आजारी पडण्याची वगैरे शक्यता होते. त्यामुळं मी अगोदर सगळी क्लिनिंगची कामं वगैरे म्हणजे बाथरूम घासणं किंवा लादी पुसणं, कपडे धुणं, भांडे घासणं हे सगळं कामं करून झाल्याच्यानंतर मी आंघोळ करते. पण आज थोडंसं उलटं झालं आहे, कारण म्हणजे उशिरा उठले त्यामुळं हे सगळं रुटीन चुकली माझी. आणि आता इथे स्टँड वगैरे व्यवस्थित ठेवून मी ह्या भरण्या सेट करून घेतलेल्या आहेत. आणि फ्रेंड्स, हे बघा, हे वॉश बेसिन मी आत्ताच घासलं होतं आणि रोज रोज घासून घासून म्हणजे याची शाईन वगैरे निघून जाते. त्यामुळं मी हे जे रेडवालं हार्पिक आहे याच्यानी थोडंसं हे हार्पिक लावून म्हणजे हप्त्यातून एकदा फक्त मी घासते. आणि हे हार्पिक लावून जर आपण हे स्टील वगैरे घासलं ना, म्हणजे हे रेडवालं हार्पिक, ब्लूवालं ते तर टॉयलेटसाठी असतं, पण हे टाईल्स वगैरे घासण्यासाठी किंवा स्टील वगैरे याच्याने चा चमकतं चांगलं. तर याच्याने मी आता हे वॉश बेसिन घासून घेणार आहे. तर बघा तर काय जादू होते याच्यामुळे.
आणि फ्रेंड्स, रोजच्या क्लिनिंगमध्ये तर आपण हे वॉश बेसिन जे आहे ते साबणाने किंवा हँडवॉशनी वगैरे क्लीन करतो आणि म्हणजे क्लीन तर होतं त्यामुळे, पण त्याची शाईन वगैरे थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते, चमक कमी होते वॉश बेसिनची. आणि वॉश बेसिनच काय, हे नळ वगैरे जेवढी काही स्टीलच्या वस्तू आहेत त्याची म्हणजे घासून घासून त्याची शाईन निघून जात असते. त्यामुळं म्हणजे हप्त्यातून एकदा जर आपण हे रेडवाला हार्पिक आहे त्याच्याने जर आपण असं घासून काढलं हे नळ किंवा वॉश बेसिन तर याची ना चमक वापस येते. आणि एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे, हे म्हणजे मी असंच काहीतरी म्हणजे सांगत नाही, तर मी स्वतः हे करते, त्यामुळं मला चांगला अनुभव भेटतो म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि याच्याने म्हणजे कितीही तेलकट डाग असू द्या, कितीही जिद्दी डाग असू द्या, हे निघून जातात. म्हणजे टाईल्स टाईल्स किंवा स्टील किंवा प्लास्टिक वगैरे कुठलंही काही असलं तर याच्याने म्हणजे व्यवस्थित निघतं. तर मी हे फिल्टरची मोटर वगैरे आहे याला पण घासते याच्यानेच. आणि हे टाईल्स वगैरे, हे नळ वगैरे, घरातली जेवढी नळं आहेत तेवढी मी याच्याने म्हणजे हप्त्यातून एकदाच घासून घेते. रेडवाल्या हार्पिकनेच मी वॉश बेसिन वगैरे घासून काढते आणि हे अशा प्रकारे चमकतं वॉश बेसिन. आणि हे काय मी रेडवाल्या हार्पिकचा प्रचार वगैरे काही करत नाही, तर मला हे म्हणजे मी एकदा हे वापरून बघितलं असं वॉश बेसिनला आणि म्हणजे हे मला आवडलं, त्यामुळं मी हे तुमच्यासोबत शेअर केलं. बाकी काही मी याचा प्रचार वगैरे काही करत नाही आहे. आणि आज भरपूर कडाक्याचं ऊन पडलं आहे बाहेर, त्यामुळं म्हणजे गरमी खूप वाढली आणि म्हणजे जसं उन्हाळ्यामध्ये जशी गरमी होत होती तशीच गरमी आता सध्या होत आहे. आणि एक दिवस पाऊस पडतो आणि थंडगार वातावरण होतं, एक दिवस कडक ऊन पडतं, एकदम गरमीचं वातावरण होतं. आणि अशा कधी थंड कधी गरम अशा वातावरणामुळे म्हणजे भरपूर लोक आजारी पडायला लागलेत. आणि बहुतेक त्यामुळेच म्हणजे वैभवला पण ताप वगैरे येतोय, हे म्हणजे वातावरण खराब असल्यामुळेच. आणि त्यानंतर म्हणजे सकाळची सगळी क्लिनिंगची कामं वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही दुपारी थोडा वेळ आराम वगैरे केला, कारण आज काही एक्स्ट्रा काम वगैरे केलं नाही, कारण वैभवची तब्येत खराब होती आणि त्याच्यासाठी म्हणजे त्याला औषध वगैरे हे करण्यासाठी म्हणजे आम्ही दुपारचं काही एक्स्ट्रा वगैरे काही काम केलं नाही, सगळ्यांनी आराम वगैरे केला. आणि त्यानंतर म्हणजे डायरेक्ट संध्याकाळीच उठून मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी भरलेली वांगी बनवणार आहे आणि भाकरी ज्वारीच्या आणि भात बनवणार आहे. आणि म्हणजे असं भरलेली वांगी वगैरे बनवलं तर म्हणजे त्याचा तिखट रस्सा असतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे मुलं थोडीफार भाकर वगैरे खातात. आणि रोज म्हणजे असं डाळ वगैरे बनवली तर मग ते भाकर वगैरे खात नाहीत, फक्त भातच खातात.
पण जरासा तिखट रस्सा वगैरे असला तर मग थोडीफार भाकर खातात. त्यामुळं मग आणि वांगे पण खूप छान होती, ताजी होती आणि क म्हणजे काटेरी वांगी होती छोटी छोटी. आणि त्यामुळं मग ही अशी कवळी वांगे जर याची भरलेली वांगे बनवले तर खूप छान लागतात. त्यामुळे इथे मी आता हे सगळे वांगे चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यात टाकते चिरून, म्हणजे पूर्ण काप करून त्याच्यामध्ये कीड वगैरे लागली की नाही हे चेक करून मी ते सगळे वांगे पाण्यात टाकलेले आहेत.
आणि त्यानंतर मी आता इथे वांग्यामध्ये भरण्याचा जो मसाला असतो तो इथे तयार करून घेत आहे. आणि त्यासाठी मी चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्यानंतर एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे त्यामध्ये आणि एक छोटं पॅकेट हे एव्हरेस्ट मसाल्याचं टाकून घेतलं आहे. म्हणजे याच्यामध्ये गरम मसाला कुठला पण टाकायचा आणि मी इथे एव्हरेस्ट मसाल्याचं पॅकेट वापरलं आहे. आणि त्यानंतर मी इथे जो घरगुती काळा मसाला असतो तो इथे टाकून घेणार आहे. तर इथे छोटा चमचा होता एकदम, तर त्याच्याने मी दोन चमचे टाकला आहे काळं तिखट. तर काळं तिखट आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. आणि त्यानंतर इथे म्हणजे मीठ घ्यायला विसरली होती मी, तर मीठ घेतलं आणि ते चवीपुरतं मीठ यामध्ये मी टाकून घेतलं. आणि त्यानंतर थोडंसं गोडं तेल टाकून घेते, म्हणजे ज्यामुळं म्हणजे मसाला म्हणजे सुक्का राहिला तर वांग्यामध्ये व्यवस्थित बसत नाही. आणि त्यात थोडंसं गोडं तेल टाकलं तर म्हणजे व्यवस्थित असं वांग्यामध्ये बसतो मसाला आणि म्हणजे निघत नाही सहसा वांग्यातून मसाला. आणि त्यानंतर इथे बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि ही सुद्धा मी या मसाल्यामध्येच मिक्स करणार आहे. आणि ह्या सगळा मसाला एक जीव असा करून घेणार आहे मी. आणि आता हा मसाला मी म्हणजे सगळ्या वांग्यामध्ये भरून घेते आणि जेवढा बसतो तितकाच मसाला फक्त बसवून घेते, म्हणजे जास्ती असं ओव्हरफुल नाही करायचं, जेवढा बसतो तेवढा मसाला ब बसवून घेते. आणि जो उरेल मसाला तो म्हणजे नंतर आपल्याला त्याच आमटीमध्ये टाकता येतो. आणि अशा प्रकारे मी सगळी वांगी इथे भरून घेतलेली आहेत. आणि आता सगळी वांगी भरून झाल्याच्या नंतर म्हणजे एवढा थोडासा मसाला असा शिल्लक राहिला आहे आणि तो मी नंतर आमटीमध्ये टाकून घेते. आणि आता इथे म्हणजे भरलेली वांगी बनवण्यासाठी मी इथे कढई घेतली आहे आणि त्यामध्येच मी आता फोडणी देऊन ठेवते. आणि म्हणजे हे असं भरलेली वांगी वगैरे बनवलं तर म्हणजे तुरीची डाळ वगैरे बनवायची काही गरज पडत नाही. बाकी म्हणजे रोजच्या ह्याच्यात तर म्हणजे तुरीची डाळ बनवावी लागते आणि थोडी सुकी भाजी वगैरे बनवावी लागते. पण असं वांगे वगैरे बनवलं तर म्हणजे एकच भाजी बनवली तर बस झालं, काही सुकी आणि पातळ दोन्ही पण याच्यामध्ये चालून जातं. आणि आता इथे फोडणी देण्यासाठी मी एक ते दीड चमचा तेल टाकून घेणार आहे.
आणि त्यानंतर त्यामध्ये राई जिरे टाकायचं असतं, पण माझ्याकडे राई नव्हती त्यामुळे मी फक्त जिरे होते तेच टाकले. आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता होता तो टाकला. आणि मग ह्या तेलामध्ये मी हे वांगे सगळे जे आहेत भरलेले हे सगळे टाकून घेतले आणि साधारणतः पाच मिनटं याला व्यवस्थित असा फ्राय करून घेतलं. आणि तेलामध्ये जेव्हा आपण वांगे टाकतो तेव्हा म्हणजे याला हळूहळू असं परतायचं, कारण जास्ती पटापट असं प परतलं तर मग त्यामधला सगळा मसाला बाहेर पडतो, त्यामुळं हलक्या हाताने परतायचं. आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे म्हणजे जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी त्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आणि इथे मी हा उरलेला मसाला होता तो पण मी इथे टाकून घेतला आहे. म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित हा मसाला भाजला तर मग याला म्हणजे व्यवस्थित तरी वगैरे येईल भाजीला. आणि आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. आणि म्हणजे आपल्याला जेवढं लागतं तेवढं पाणी टाकायचं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकायचं, कारण वांगे शिजण्यासाठी पण थोडंसं पाणी आटतं, त्यामुळं थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकायचं. आणि आता या म्हणजे भाजीच्या वरती एक ताट झाकून साधारणतः दहा मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. बस दहा मिनटामध्ये हे वांगे व्यवस्थित शिजून निघतात. आणि चेक करण्यासाठी आपण ते वांग्याचं जे देठ असतं त्याला दाबून बघायचं, म्हणजे शिजलंय की नाही त्याच्यावरून कळतं ते वांगं. आणि आता इथे भाजी शिजेपर्यंत मी जो हा पसारा जो काढला आहे स्वयंपाक करण्यासाठी तो सगळा पसारा आवरून घेते, कारण की मला म्हणजे भाकरी भात वगैरे सगळं बनवून झालेलं आहे, स्वयंपाक पूर्णपणे रेडी झालेला आहे. आणि आता साहेब येतील थोड्या वेळाच्या नंतर, तर इथं सगळा जेवढा पसारा काढलेला आहे सगळा मी आवरून घेते. आणि जेवायला घेणारच होतो तेवढ्यातच वैभवने सांगितलं की त्याला चिकन चिल्ली खायची आहे, त्यामुळं आता तो आजारी आहे त्यामुळं तो म्हणाल तर ते त्याला खाऊ घालावं लागतं. आणि त्यामुळं आम्ही इथं चायनीज सेंटरमध्ये आलो होतो चिकन चिल्ली घेण्यासाठी. आणि इथूनच बघा आमची सोसायटी अशा प्रकारे दिसते, म्हणजे जवळच आहे हे चायनीज सेंटर इथून. आणि फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.